चाळीसगाव तालुक्यातील तीन हजार तरुणांना घेऊन आमदार निघाले रायगड कडे भाजप आमदार मंगेश चव्हाण तीन हजार तरुणांना घेऊन रायगडच्या दिशेने रवाना चाळीसगाव तालुक्यातील भाजप आमदारांचा अनोखा उपक्रम छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची निर्वेसनी तरुण पिढी घडावी यासाठीच रायगड वारी उपक्रम मंगेश चव्हाण चाळीसगाव तालुक्यातील हजारो तरुणांना घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळ्याला उपस्थित राहणार राज्य परिवहन महामंडळाच्या सत्तर बसेसमधून तीन हजार तरुण चाळीसगाव वरून रायगडाच्या दिशेने निघाले आहेत यावेळी आमदार मंगेश दादा चव्हाण यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे प्रतिनिधी मुराद पटेल चाळीसगाव तरुणांना रायगडाला रा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांच्या कपाईतीतली माती लावून एक नीतिवंत एक कीर्तिवंत एक समाजाभिमुख निर्वेसे तरुण घडावा ही त्या मागच्या आमची हेतू होती भावना होती त्यावेळेस जी वारी चालू केली चारशे तरुणांपासून ती वारी चालू केली परंतु एखादी वारी चालू केली की ती वारी राजकारणाच्या क्षेत्रापुरती मर्यादित राहते असा बऱ्याचदा राजकीय लोकांचा अनुभव असतो परंतु आज करोनाचा काळ सोडला तर राजकारणाच्या पलीकडची ही वारी आज काळजाव तालुक्यात नव्या जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात तरुणांमध्ये एक चांगला संदेश जाणारी ही वारी मी समजतो माझा त्यामागचा स्वच्छ आणि प्रामाणिक निर्मळ हेतू आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायथ्याशी रायगडाच्या पायथ्याशी जाऊन हा चांगला तरुण घडावा की जो तो तरुण समाजाला त्यांच्या परिवाराला एक आदर्श घडेल कारण की निर्वेश तरुण यासाठी मी सांगतोय की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचे स्वराज्याची निर्मिती करत असताना अनेक माव्यांना सोबत घेऊन त्यांच्या शरीर त्यांचं शरीर हे सुदृढ राहावं यासाठी त्यांनी प्रयत्न केले पण आधुनिक काळात तरुण हा व्यसनात वेगवेगळ्या ठिकाणी अडकलेला दिसतोय मी दुर्दैवाने मला खेदाने सांगावं नमूद केलं असं वाटतं की पाच पन्नास तरुणांच्या तरी मी अंत्ययात्रेला तिशीतल्या आत जावं लागलं असेल हे दुर्दैव तिशीतला आतला तरुण ज्यावेळेस व्यसनाधीन होतो आणि त्या आई वडिलांना डोळ्यात देखत त्या मुलाला खांदा द्यावा लागतो तो प्रकार कमीत कमी माझ्या मतदारसंघात घडावा निर्वेसे तरुण घडावा यासाठी की मी स्वतः निर्वेसनी असल्यामुळे तो तरुणांना आणि समाजासमोर एक आदर्श उभा करू शकतो छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मावळा म्हणून एक माझा छोटासा प्रयत्न आणि छत्रपतींच्या चरणी ही मी ही अर्पित करतो आता एकंदरीत बघायला गेलं सबस्क्राईब प्रेस द बेल अपडेट